नमस्कार मित्रांनो, एक माझ्या मित्राची म्हणजेच की माझ्या मैत्रिणीच्या बीएफची एक आपण कहाणी जाणून घेणार आहोत. ती म्हणजेच की तो उद्योगपती आणि त्यांच्या गर्वामध्ये येऊन कशा प्रकारे तो तिच्यासोबत आणि तिच्या घरच्यासोबत कशा प्रकारे राहतो ते आपण बघणार आहोत. तर तो एक विजय नावाचा माझा मित्र होता आणि त्याच्या लॅपटॉपवर काहीतरी टाईप करण्यात व्यस्त होता. तर तो इतक्या दर दरवाजा हळूच आत्ता ढकळत ढकळत प्रतिभा गोड आवाजात म्हणाली, "May I come in sir?" तुमचा गोड आवाज ऐकून विजयने लॅपटॉपमध्ये खुपसलेलं आपलं डोकं वर काढले आणि डोळे वर करून प्रतिभाकडे पाहत म्हणाला, "प्लीज कम इन." प्रतिभा त्याच्या टेबलवर टेबल जवळ येताच त्याला म्हणाली, बाहेर तुमचे बाबा आले आहेत तुम्हाला भेटायला. ते ऐकताच चेहरा निवरीकरण करून विजय प्रतिभाला म्हणाला आणि त्याच्या गर्वामध्ये म्हणाला की त्यांना बाहेरच थांबव आणि माझं काम आटपलं की तुला सांगतो, मग पाठव त्यांना आत. त्यावर प्रतिभा आश्चर्याने म्हणाले, स पण सर, ते तुमचे बाबा आहेत. त्यां त्यांवर विजय किंचित रागवून तिच्यावर किंचित रागवून तिला म्हणाला की तुला सांगितलं तेवढं कर. ते तिथे त्याला मुलाला भेटायला नाही आले, ते भेटायला आलेले आहेत उद्योगपती विजय मराठे. तू जा आणि त्या त्यांना सांग काही चहा पाणी हवं काय ते विचार आणि मी फोन केला की त्यांना आत पाठव. त्यावर प्रतिभा ओके सर असं म्हणाली आणि प्रतिभा ही त्याची प्रेमिका होती आणि त्याला माहीतही नव्हतं की हा इथला गर्वामध्ये आहे आणि तिलाही त्याचं खूप दुःख वाटत होतं. आणि नंतरच म्हणत म्हणत त्याने दरवाजा ओढून घेतला घेत बाहेर गेली आणि बाहेर चा चारही बाजूला नजर फिरवून सोफ्यावर शांत बसलेल्या विजयच्या बाबाच्या जवळ जात प्रतिभा म्हणाली, बाबा, सर जरा कामात आहे, थोड्या वेळाने कामे आटपली की तुम्हाला भेटतील. तोपर्यंत तुम्ही काही घेणार चहा कॉफी? त्यावर विजयचे बाबा चहा म्हणतच प्रतिभाने मनीषाला हाक मारली आणि बाबांसाठी चहा आणि नाश्ता आणायला सांगितलं आणि प्रतिभा फोनजवळच सोफ्यावर बाबांपासून काही अंतरावर बसली. काहीतरी बोलावं म्हणून बाबा प्रतिभाला म्हणाली, तू मुली तुझं नाव काय? त्यावर प्रतिभा गोड आवाजात म्हणाली, प्रतिभा म्हटल्यावर बाबा म्हणले की प्रतिभा छान नाव आहे. येथे किती वर्ष काम करतेस? त्यावर प्रतिभा म्हणाली की चार वर्ष. तुझे तुझे साहेब फार राग रागवत नाहीत ना? त्यावर प्रतिभाने मनानेच नकार दिला आणि म्हणाले, रागवत नाहीत आणि साक्षात जमी जमिनीचा अव साक्षात जमिनीचा अवतार आहे तो. बरीच वर्ष प्रत्यक्ष भेटला नाही म्हणून भेटायला आलो. तर तो आता इतका मोठा झालाय की प्रत्यक्ष जन्मदात्या बापालाही भेटण्यासाठी वाट पाहायला लावतोय. ती गळ्यात गोड हसत गालात गोड हसत म्हणाली. त्यावर प्रतिभाही काहीतरी बोलणारच इतक्यातच तिला वाटले की आपण आपणही त्याच्यावर किती प्रेम करतो आणि तो असा वागत आहे. त्यामुळे त्यां तिचे शब्द तिने मनातच ठेवून आपल्या जवळ ठेवले आणि त्याच्या बाबालाही सांगितलं नाही की हो हा अशा प्रकारचा क्रूर माणूस झालेला आहे असंही तिला वाटत होतं. परंतु त्या बोलण्यावर तिने आपली मात केली आणि समोर थांबली. आणि अशाच प्रकारे मित्रांनो, आपण सर्व ही ह्या गोष्टीची माहिती करून घेणार आहोत की ते कशा प्रकारे वागलेत आणि कशा प्रकारे करत आहेत. तर त्या आपण जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यानंतरचा व्हिडिओ लगेच येईल याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला किंवा नाही. तर कमेंट.